नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार इंदूरीकर महाराज यांनी आता आपण आजपासून कीर्तन करणार नाही, आता आपण कीर्तनाला रामराम ठोकणार आहोत असा निर्णय घेतला आणि बरेच लोक खुश झाले. लोकांच्या कमेंट जर पाहिल्या, लोक म्हणतात हा बरं आहे, घरी बसा, कॉमेडीच करत होते, कीर्तनाच्या नावाने तमाशाच करत होते, वरून कीर्तन होतं, आतून तमाशा होतं, नको ती थेरं करत होते, अशा सगळ्या लोकांच्या कमेंट्स आहेत. लोक असे का म्हणत आहेत आणि इंदूरीकर महाराजांनी हा निर्णय का घेतला का घेतला याचं कारण इंदूरीकर महाराज स्वतःच सांगत आहे. कारण तीन दिवसापूर्वी इंदूरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा झाला होता. ह्या साखरपुड्यामध्ये जो थाट पाहिला, जो सगळं तामझाम होता, भयंकर पैसा खर्च केलेला होता. ती गाडीमधून अशी मुलगी आली, सनरूफमध्ये गॉगल घालून नाचली काय, शरारा घातला वगैरे वगैरे लोकांनी कमेंट केल्या. आता या सगळ्या गोष्टीला इंदूरीकर महाराज कंटाळले. ते काय म्हणतायत,
जी पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची माझी गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे, याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला. आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या
मुलीच्या अंगात कपडे कसे आहेत, मला असं वाटतं लोक याच्यावर नाही गेले, कसे म्हणजे अश्लील अर्थाने नाही गेले. जसं इंदूरीकर महाराज स्वतःच सांगायचे की काय बाबा आजकालच्या पोरींना शरारा लागतो, फरारा लागतो, काय काय थेरं असतात, गॉगलच लावायचा असतो, गलाला लालीच लावायची असते, लिपस्टिक लावायचं असतं, काजळ लावायचं असतं. हे सगळं इंदूरीकर महाराजांनी याच्या आधी त्यांच्या कीर्तनामध्ये सांगितलेलं आहे. हे करू नये, हे काही करायची गरज नसते, हे नाही केलं तरी पण लेकरं होतात, असं वक्तव्य इंदूरीकर महाराजांनी केलेलं आहे. मग आता लोक जर यांच्या घरामध्ये लग्न होतं त्याच्यामध्ये नेमकं काय होणार हे स्वाभाविकपणेच लोक बघतील ना. एरवी जर ती मुलगी यांची नसती किंवा इंदूरीकर महाराजांनी असं काहीच बोललं नसतं तर लोकांनी असं काहीही म्हटलं नसतं. बघा पुढे ते काय म्हणतात,
कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात मला. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे?
कपड्यावर बातमी तर ही मला घोडे लावा ही काय भाषा आहे? एका कीर्तनकारानं मा ही काय भाषा आहे? आणि म्हणून मग लोक म्हणतायत की यांचं वरून कीर्तन आणि आतून तमाशा हे अशाच प्रकारचं होतं. आता याच्यावरनं म्हणजे खरं तर इत याच्या आधी मी इंदूरीकर महाराजांचं काय कीर्तन अशी फार ऐकलेलं नाही, त्यांच्या क्लिप्स कधी कधी यायच्या त्या ऐकलेल्या आहेत आणि त्या ऐकून पण मला बरेचदा संताप झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अध्यात्म ही गोष्ट खूप वेगळी आहे आणि हे जे काही सांगतात त्या गोष्टी खूपच वेगळ्या आहेत. म्हणजे त्याचा अध्यात्माशी, चांगुलपणाशी फारसा संबंध तसा दिसत नाही.
आता INDURIKAR MAHARAJ एरवी लोकांच्या <clears throat> कीर्तनामध्ये गेल्याच्या नंतर INDURIKAR MAHARAJ हे सांगत असतात की लग्नामध्ये खूप खर्च करू नका, तो पैसा वाचवा, समाज उपयोगी कामासाठी लावा. हे सल्ले त्यांचे खूपच बरोबर आहे, एकदम ॲक्युरेट आहे, करेक्ट आहे, हे असंच व्हायला पाहिजे. पण मग जेव्हा वेळ स्वतःवर आली तेव्हा इतका खर्च केलेला होता, इतका भारी मंडप होता, ते काय गो फ्यूम काय निघत होते ते एंगेजमेंटच्या वेळेला. त्यामुळे मग लोकांनी म्हणलं की तुम्ही आम्हाला सांगता, आमचे मोठे मोठे लग्न झाले की तुम्ही म्हणता की हा काय तामझाम आहे, काय खर्च करता, काय असं फालतू थेरं. आणि मग जेव्हा तुम्ही हे करता तर लोकांनी प्रश्न विचारले त्याच्यात लोकांचं काय चुकलं? नैतिकदृष्ट्या इंदूरीकर महाराजांचं हे चुकलेलंच आहे. एकतर अशा वेळेला काय होतं मी तुम्हाला सांगते. आता ती त्यांची मुलगी आहे, तिच्या इच्छा असू शकतात की नाही. आपल्या बापांनी काय लोकांना ज्ञान दिलं असेल, मुलगी वेगळीच आहे, ती म्हणेल की माझी इच्छा आहे. आणि मी तर म्हणते कुणाच्याही मुलींनी लग्नात काय करावं आणि काय घालावं हे कुणीच सांगू नये, जोपर्यंत ती तिची आवड दुसऱ्यांना त्रास न देता सहन आवड सांभाळते आहे, त्याच्यावर दुसरं कोणीच काही बोलू नाही शकत, बोलूही नाही. त्यांच्या मुलींनी जे कर करू द्यायला पाहिजे, तो काहीच विषय नाही आहे. आणि त्या, त्या, त्या मुलीचा जो आहे तो काहीही दोष या ठिकाणी नाही आहे. पण मग INDURIKAR MAHARAJ इतरांच्या मुलीवर काढत होते की नाही? काय म्हणायचे की बघा बघा तुमच्या पोरी कॉलेजला जातात की कुठे जातात ते बघत राहा, त्यांचे मोबाईल एक तुम्हाला दिलेला नंबर आहे आणि तीन तीन त्यांच्या घरामध्ये आहे, तुम्हाला माहीत नाही, एक रिंगिंगवर असतो, दुसरा व्हायब्रेशनवर असतो, ते चेक करत जा, बॅगा चेक करत जा, असं सांगून इंदूरीकर महाराजांनी घरामध्ये भांडणं वाढवलेले आहेत. म्हणजे जे पॅरेंट, जे पालक आपल्या मुलांवर त्यांचा खूप विश्वास होता, ते खा फार प्रेमाने वागवत होते, त्यांना ते ऐकून असं वाटायला लागलं की हा शक करायला पाहिजे, नेहमी संशयाच्या नज-, नजरेने आपल्या लेकराला बघायला पाहिजे, नेहमी आलं की त्याची बॅग चेक कर, हे कर, ते कर, त्याचा किती परिणाम होतो मुलांच्या ह्याच्यावर यांना माहीत नाहीये. आता <clears throat> खरं तर कोणीही मुलगी किंवा मुलगा हे कुणाही चुकीच्या व्यक्तीच्या नादी लागू नये, त्या चुकीच्या व्यक्तीबरोबर जाऊ नये, हे, अ, कुणाही पेरेंट म्हणून पालकांना वाटत असतं, ते तसं वाटायला पाहिजे. पण त्याच्यावर उपाय हा नसतो की त्यांची झाडाझडतीच घे, त्यांना प्रश्नच विचार, त्यांना क्रॉसच करत राहा सतत. त्याच्यासाठी खरं तर इंदूरीकर महाराजांनी हे सांगायला पाहिजे होतं की, अ, पालकांनी एकमेकांमध्ये कसा विश्वास वाढवायला पाहिजे, अ, मुलांसोबत, अ, मोकळेपणाने बोलायला पाहिजे. इतकं, अ, छान तुमचं नातं असू द्या की मुलं विश्वासाने तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतील, विश्वासाने ते तुम्हाला शेअर करतील, कधी काही नैराश्य आलं तर तेही शेअर करतील, असं बोलायला पाहिजे ना. पण त्यांच्या बोलण्यात काय अत्यंत म्हणजे हेच आत्ता जी तुम्हाला क्लिप दाखवली त्याच क्लिपमध्ये तुम्ही दोन मिनिटं आधी जर बघितलं ना तर ते म्हणतात रामानं सीतेला टाकून दिली होती. अरे सीता मातेबद्दल तुम्ही असा घाणेरडा शब्द वापरता, तिला टाकून दिली होती. आणि आजकालच्या पोरी त्यांना कोण टाकून देणार आहे, त्या स्वतःच म्हणतात. अरे तुम्ही कीर्तनकार आहात की कोण आहात, टाकून दिली अशी भाषा वापरता?
त्या सीतेने काय केलं होतं की तुम्ही त्यांच्यासाठी असे असा शब्द वापरताय? आता ह्यांच्यावर कोणी प्रश्न विचारणार नाही. हे अशाच प्रकारचे म्हणजे त्यांचे तुम्ही काढले ना सगळे कीर्तनं, तर त्याच्यामध्ये जे ज्यांनी लोक हसतील, लोक हॅ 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 करतील, लोक टाळ्या वाजवतील, अशाच प्रकारचे वाक्य भरलेले असतात आणि ते असं असं समोर येऊन येऊन ते करत असतात. अर्थात ती त्यांची सवय लकब असू शकते आणि या सगळ्या गोष्टी काय त्यांनी फुकट केलेल्या नाही आहे. ते स्वतः सांगतात माझ्याकडे कोणत्या गाड्या आणि कोणतं घर आणि कोणतं काय आहे. तर लोकांनी त्यांना भरपूर पैसे दिलेले आहे, त्यामुळे त्यांनी लग्नामध्ये भरपूर खर्च केला, काहीही हरकत नाही. यावेळी इंदूरीकर महाराजांनी प्रांजळपणे असं म्हणायला पाहिजे होतं की हा झालं, माझ्या मुलीची इच्छा होती म्हणून मी केलं बाप म्हणून, तुम्हाला ते चुकीचं वाटत असेल तर हा खरंच चुकलं, मला या ठिकाणी माझ्या मुलीला थांबवता नाही आलं. अशी कबुली दिली असती ना, खरंच मानलं असतं की हा हे मानवी आहे, असं होणं, आपल्या घरातल्या लोकांनी तसं वागणं हे खरंच मानवी आहे. पण महाराजांनी अशी कबुली नाही दिली आणि म्हणून लोक म्हणतायत की तुम्ही उलट लोकांना दोष देताय की हे कॅमेऱ्यावाल्यांनी मला सुधरू नाही दिलं. आजपर्यंत त्याच कॅमेऱ्यावाल्यांनी तुम्हाला मोठं केलंय साहेब, तुम्हाला ज महाराष्ट्रापर्यंत पोहोचवलं. खरं तर तुकाराम महाराजांचे बऱ्याच गोष्टी मी वाचलेल्या आहेत, संत साहित्याचं बरंच साहित्य वाचलेलं आहे, त्यामुळे मी मी दावा नाही करत आहे की मला सगळं कळलं, पण त्याच्यामधून हे अशा प्रकारचं थिरं फिरं ही जी भाषा आहे हे असं नाही दिसत आणि हे नसं नाही म्हणजे पॉप्युलर गोष्टी ज्या आहेत त्या करायला नाही पाहिजे. आणि त्यामुळे मग लोकांनी म्हटलं की हा यांच्या मुलींनी मेकअप केला, लिपस्टिक लावलं, हे केलं ते केलं ना, कारण की तुमच्या तुम्ही जे सांगत होता तेच तुमच्यावर उलटलेलं, लोकांना हे बघायचंच होतं की तुम्ही कसं करता. आता याच्यावर एक्सप्लेनेशन देताना पुढे इंदूरीकर महाराज म्हणतात की माझ्या मुलीच्या एंगेजमेंटला भारतीय बैठक होती, आलेल्या बायका या महाराष्ट्रीयन सा हे करून आलेल्या होता, सगळं महाराष्ट्रीयन होतं, वाढपी तिथं वारकरी वेशामधले होते. साहेब, प्रश्न हा नाही आहे की वाढणारे हे वारकरी वेशात होते की नाही, प्रश्न हा आहे की जे तुम्ही म्हणता ना एवढा मोठा मेनू काय गरजेचा आहे, आमटी भात पोळी झालं, एक लापशी गोड पदार्थ म्हणून, असं तुमच्या मुलीच्या लग्नात दिसलं का म्हणून लोकांनी चर्चा केली. वाढप्याचे असतील ना वेश, वारकऱ्याचे असतील नाही तर अजून कोणत्या साधू संतांचे असतील. वेशात काय, वरच्या कपड्यावर काय भुल्लासी वरली आला रंगा, नेमका मेनू काय याच्यात लोकांना रस होता, कारण तुम्ही सांगायचे. दुसरं, मुलं ते आलेले लोक हे भारतीय बैठकीत खाली बसलेले होते की खुर्चीवर होते की त्यांना अजून कोणत्या यानामध्ये बसवलेलं होतं, हा मुद्दाच नाही आहे. मुद्दा हा आहे की तुम्ही जे म्हणता साधे लग्न करा, तामझाम नको, मुद्दा हाच आहे की हे मग तुमच्या याच्यामध्ये दिसलं. आता त्या मुलीचं खरंच मला नावे माहीत नाही, मला तिचं नाव घ्यायचे नाही आणि आपल्याला तिचं बिचारीचं भलं हो, तिला शुभेच्छाच आहे, माझ्या मनापासून शुभेच्छा आहे. आणि मी माझं असं म्हणणे नाही आहे की तिने लग्नात खर्च करू नये, तिला जर वाटत असेल आणि तिचे वडील करू शकत असेल तर तिला जे वाटतं ते तिने करावं. पण इथून पुढे इंदूरीकर महाराजांनी असं तरी कबूल करावं की हा बाबा मी तुम्हाला सांगितलं पण माझ्या घरात हे नाही करता आलं. <coughs> आणि म्हणून मग लोक म्हणतायत की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आधी केले मग सांगितले वगैरे, लोकांना ते आठवायला लागलेलं आहे. आणि INDURIKAR MAHARAJ म्हणून जर म्हणतायत की कीर्तन मी थांबवतो, तर लोक म्हणतायत की हा ठीक आहे, कारण तुम्ही कॉमेडीज करत होते. आणि हे असं ऐकून म्हणजे लोकांना खरंच आता असं वाटायला लागलं होतं की कीर्तन करणं, वारकरी तुकाराम, एकनाथ, संत ज्ञानेश्वर या लोकांनी असंच काहीतरी सांगितलेलं आहे का, असं लोकांना वाटायला लागलेलं होतं. आणि त्यामुळे एक वेगळी छबी कीर्तनकारांची निर्माण झालेली होती. काल ते लोकमतला विलास बडे यांच्या शोला त्या आल्या होत्या, शिवलीला पाटील म्हणून कीर्तनकार आहेत, त्या त्यांच्या शिष्य आहेत, त्यांनी पण त्यांचं हे केलेलं आहे की म्हणजे ठीक आहे वगैरे. आता मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. त्यांचे पण बरेच कीर्तन असेच असतात की बाईनं केस मोकळे सोडू नये, टिकली कायम असावीच वगैरे वगैरे. आता मग लोकांनी परत ते त्यांच्या ह्याच्यावर पण लोक कमेंट करणारच. मुद्दा हा आहे की हे सगळं जरी झालं तरी महाराष्ट्राला खरंच आहेत, आजही आहेत असे श्यामसुंदर महाराज आहेत, इतर अनेक महाराज आहेत की ज्यांनी खरोखर पॉप्युलर म्हणजे लोक हॅ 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 हसतील याच्याकडे न बघता खऱ्या अर्थाने प्रबोधन होईल. या देशामध्ये जाती व्यवस्था जी आहे, जातपात लोक मानणार नाही, सगळ्यांना एकसारखं ट्रीट करतील, त्याच्यानंतर भेदभाव मानणार नाही, शिक्षणाला महत्त्व देतील, हा टेक्नॉलॉजीला महत्त्व देतील, अभ्यास करा म्हणतील. हे असे लोक आपल्याला आज हवे आहेत. आणि म्हणून मग मला असं वाटतं की हे जे काय झालं ते आता लोक म्हणायला लागलेले की इंदूरीकर महाराजांचा बुरखा फाटलेला आहे आणि आता त्यांचा चेहरा पूर्णपणे उघड झालेला आहे. म्हणजे <clears throat> कोणालाही असं जर का कॉमेडी करता येत असेल, असे डायलॉग देत अस देता येत असेल तर मग कीर्तनकार होता येतं का आणि भरपूर पैसे कमवता येतं का, अशी एक छबी निर्माण झालेली होती, ती तरी याच्या निमित्ताने जाईल. तर हे सगळं होतं. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.